सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉ.सचिन ओंबासे यांनी कॅम्प प्रशालेला भेट देत शाळेतील शैक्षणिक उपक्रम, अध्यापन पद्धती आणि पायाभूत सुविधांची सविस्तर पाहणी केली. सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉ.सचिन ओंबासे यांनी कॅम्प प्रशालेला भेट देत शाळेतील शैक्षणिक उपक्रम, अध्यापन पद्धती आणि पायाभूत सुविधांची सविस्तर पाहणी केली. यावेळी त्यांनी विद्यार्थी व शिक्षकांशी थेट संवाद साधत अभ्यासक्रम, उपस्थिती, अध्यापन तंत्र आणि सहशैक्षणिक उपक्रमांची माहिती घेतली. विद्यार्थ्यांना अभ्यासात अधिक सहभाग घेण्याचे त्यांनी प्रोत्साहन दिले. शिक्षकांना गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आधुनिक पद्धती वापरणे, सर्जनशील अध्यापनावर भर देणे आणि प्रत्येक विद्यार्थ्याकडे व्यक्तिगत लक्ष देण्याचे निर्देश त्यांनी दिले. तसेच शाळेतील स्वच्छता, वर्गखोल्या, संसाधने आणि शिस्त यांच्याही पाहणीत त्यांनी सुधारणा सुचविल्या. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये दडलेली क्षमता उजळविण्यासाठी शिक्षकांनी सृजनशील आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे आवश्यक आहे, असे आवाहन आयुक्त ओंबासे यांनी यावेळी केले. या भेटीदरम्यान प्रशासन अधिकारी मल्हारी माने, पर्यवेक्षक भगवान मुंढे तसेच मुख्याध्यापक आणि शिक्षक उपस्थित होते.